आपल्या जवळ पॉमरेनियमचा मेल पपी होता, एकदम कलरला डार्क होता तो, नोज सुद्धा त्याचा ब्लॅक होता, आई सुद्धा ब्लॅक आहेत, पिल्लू एकदम छान आहे. तर सर, तुमचं थोडस परिचय द्या, आपण कुठून आलात आणि आपलं नाव काय?
आम्ही मानवतून आलो सर. तुमच्या इंस्टाग्रामला व्हिडिओ बघत होतो आम्ही. व्हिडिओ आवडत होते आम्हाला. पिल्लू एकदम हेवी पिल्लू आहे.
हा हा हा
डबल कोट मध्ये पिल्लू म्हणून आम्ही आलोच बघायला डायरेक्ट आता.
जसं तुम्हाला व्हिडिओ दाखवलं होतं तसंच पिल्लू भेटलंय का?
त्याच्यापेक्षा बडी आहे.
त्याच्यापेक्षा व्हिडिओ व्हिडिओ मध्ये बघ, कधी कधी लक्षात येत नाही, पण व्हिडिओ पेक्षाही तुम्हाला पिल्लू चांगलं भेटलंय.
हा, व्हिडिओपेक्षा बडी आहे. हो. पेक्षा चांगले पिल्लू भेटले आपल्याला.
आता पाऊस पडायला सरना जवळजवळ मानवतला जायचंय. मानवत इथून किती किलोमीटर पडलं तुम्हाला अंदाजे?
आता 70 किलोमीटर.
70 किलोमीटर पडलं. 70 आणि 70 140 किलोमीटर. रात्री जवळजवळ 7, 7:30 वाजलेत आणि इथून सरांना वापस जायचंय. सर आणि पिल्लू व्यवस्थित घरी गेलं तर आम्हाला फोन करा पोहोचलात म्हणून.
ओके, हो.
आणि पिल्ल्याला तुम्हाला काही माहिती लागली, काय लागलं तर माझा नंबर तुमच्याकडे आहे, तुम्ही मला व्हॉट्सअपला विचारू शकता.
सेव्ह केलं. Okay okay.
अशाच पिल्ल्यांसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.